सुरेश धस आणि मुंडे यांची झालेली भेट यावरनं राजकारण आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी षडयंत्र रचलं हे सर्व मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे आणि कुठेतरी या विषयाला बगल देण्याचा प्रयत्न होत असल्याचं देखील धस यांनी म्हटलेलं आहे. कसं पाहता या विषयात?
मला वाटतं सुरेश धस हा अत्यंत पारदर्शी अशा प्रकारचा कार्यकर्ता नेता आहे. पोटात एक ओटात एक असं मानणारा नेता नाही आणि म्हणून भेटल्यावर भेटीची कबुली दिली. कबुली दिल्यावर मी माझा विषय सोडणार नाही हेही त्यांनी सांगितलं. जर त्यांनी विषय सोडला, गप्प बसला तर त्या ठिकाणी त्यांच्यावर टीकेला वाव उरतो. प्रदेशाध्यक्षांनी बोलावल्यावर जाणं हे त्या ठिकाणी कर्तव्य आहे, तो पक्षशिस्तीचा भाग आहे, म्हणून ते त्या ठिकाणी गेले. परंतु त्यांच्या विषयाशी, गुन्हेगारी या विषयावर त्यांनी जो आवाज उठवायला घेतलाय त्याच्याशी कुठल्याही परिस्थितीत तडजोड करतील असं मला वाटत नाही.
देशमुख कुटुंबियांनी नाराजी धसांनी, कारण ज्या मुंडेंवरती आरोप होत आहेत त्यांचीच भेट घेतल्यामुळे.
नाही, मला वाटतं हे बघा, प्रत्येक जण आपल्या परीनं प्रत्येक गोष्टीचं राजकारण त्या ठिकाणी करत असतो, परंतु यावर सुरेश धस यांनी अत्यंत स्पष्टपणे रिॲक्शन दिलेली आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या 8-10 दिवसाच्या मोमेंट आपण त्या ठिकाणी तपासा ना, आणि जर तुम्हाला त्यांची भूमिका संशयाची वाटली तर तुम्ही धसांना दोषी धरू शकता ना, परंतु त्या गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी धस सज्ज झाले आणि त्यात ते अजिबात तडजोड करणार नाहीत.
भाऊ, नवी दिल्लीतील.